माऊली संत सेवालाल महाराज, अग्निरो ज्योत जेठालाल महाराज, अन्नपूर्णा देवी याडी सामकी माता, बाल ब्रह्मचारी तपस्वी रामरावजी बापू, ए भारत भूमीन हारो भरो करणारो वसंतरावजी नाईक साहेब, कृष्णा तांडे रातेर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाळे मंडळी, बाहेर गामी त्या सही सगाशण इष्ट मित्र परिवार.
हॅलो।
आज आपले सेन मालमच कार्यान कारण लागो स्वर्गीय दिवंगत आत्मा हमारो
वा.
हॅलो हॅलो
दगडू बापू भासू चव्हाण हेंदुरे
हॅलो
काही क्षणेन हिशोबे करता आपण चार कार्यक्रम हेवाळो छ.
हॅलो हॅलो हॅलो.
करता भगवान विनंती, सेवाभाया तारे दरबारे में ए मारे बापूरो जीवात्मा है तो जीवन चिरकाल शांती मळ, पुन्हा मानवरूपी देह प्राप्त व. आज मग विनंती करून मारे भजने सुरुवात करू छु. उराय केना के भिया कार्यारो कारण कळी चाय, कार्यारो कारण कळी चाय, मनक्यातून फक्त तारो मरण कळी चाय.
वा वा. शाबास.
कार्यारो कारण कळी चाय, नानक्यातून मोठेरो चरण कळी चाय.
वा.
कार्यारो कारण कळी चाय, मनक्यातून तारे जीवनेरो धोरण कळी चाय.
वा. वा.
कार्यारो कारण कळी चाय, मनक्यातून फक्त तारो मरण कळी चाय.
वा.
जे मनक्यानं मरण कळगो ओन वर खरो जीवन कळगो.
वा वा. वा वा.
मरण तो मन टनटन मनक्यान कळे नाही.
वा वा.
आपण शेत काम होतं बाटी खारे पिरे गामेन जारी कळच, पण मरण आणि जीवन ओ मनक्यान कळो जे मनक्यान पॅरालिस.
हा. हा वा. वा.
मरण जीवन ओ मनक्यान कळो जे मनक्यान पॅरालिस, जीवन ओ मनक्यान कळो की डॉक्टर ओन केना को बाबू तार कोण घेई ही तिसरे स्टेप कॅन्सरच.
हा. वा. वा. शाबास.
कदाचित या लोकन जातानी देख, कॅन्सर वाले कन जातानी बेसन देख, पॅरालिस वाले कन जातानी बेसन देख, आपण अनुभव कळदाच वर मुंडे माहिती का नाही गाडी यायनी.
हा. हा. वा वा वा.
सांभळो काही कॅन्सर वाले कन जातानी बेस ओरे मने माहिती मुंडे माहिती की नाही सराप आहे नाही.
हा हा. हा वा. जरूर.
खरो जीवन वन कळो तो ऊ जर वात आपण कळगी मन काहीतरी बेमारीच महारोगी छू तो मनक्यान कदाचित झगडो तो हेच वावची नाही पण जिवाळाचा ऊ जिवाळा then go हे हमारो दगडू बापू.
वा. हा. हा हा. शाबास. वा वा वा.
ओरे रातभरे नामदान काही वेळे अन्नदान एरसार भगवानानी प्रत्येक मनक्या विनंती करत भगवान आपण जे जीवात्माच इतो चलोच गो पण जे जिवंतच हे नु ना ई समाज भळन रे ई बुद्धी द सद्विचार द ई विनंती करणे विषय सुरुवात.
वा. वा.
जगद्गुरु सेवालाल महाराज की,
जय.
जगदंबे मातोश्री की, जेतालाल भगवान,
जय. की जय.
संत रामराव महाराज, गुरुवर पीरालालजी महाराज.
की जय. की जय.
गुती बिलारी भूमी सेवालारी, गुती बिलारी ए गोती बिलारी भूमी सेवालाल।
गोती बिलारी, गोती बिलारी, भूमी सेवालाल, गोती बिलारी।
आहा। ओ सेवाभाया विनंती छ।
वा।
ए बाजारो डायरेक्टर, एरो निर्माता सेवाभाया छ।
वा। शाबास।
ओरे अंग थाळी नगारार भजन गोरमाटीम कोई बोले कोनी।
आहा।
ओरे अंग सेवाभाया अंग।
वा।
सेवाभाया सुरुवात कीदो, एरो डायरेक्टर छ।
हाव। वा।
और नंतर कलाकार आपण।
शाबास।
कारण ओन विनंती छ।
हा।
गोती बिलारी
भूमी सेवालाल रे गोती बिलारी।
भीमा नायक वनेम कीदो तप।
वा, वा, वा।
याडी धरमणीरो घर चालू जप। भीमा नायक वनेम कीदो तप। याडी धरमणीरो घर चालू जप। वात दोईरी सल्लारी, वात दोईरी सल्लारी। भीमा नायक वनेम कीदो तप।
वा।
याडी धरमणी
घर चालू जप।
वात एकलेर कोनी।
हा।
वात दोईरी सल्लारी।
वा।
वात दोईरी सल्लारी।
भूमी सेवालाल रे गोते बिलारी।
हर कोई भजन्या।
हा।
समाजेम नानक्या अंसे गंती बुडे डोकरा ताणी।
वा।
से फक्त आपण सेवाभायान बलारेचा।
वा, वा।
सेवा भाया।
हा वा।
गोरमाटीम जन्मेन आजो।
वा।
सेवा भाया जन्मेन आजो।
वा।
अरे तू आजो पण हमार जागेप छेनी नी भेजो।
शाबास।
सेवा भाया कत आयवाळो छ।
आहा।
ए सार घरेम विचारधारा हो लागच।
वा, वा।
महाग मोलेर वस्तू रखे।
हाव।
सेब, किवी, केसर, इलायची, लवंग, हे जे महाग मोलेर वस्तू आपले विदर्भेम पिकेनी।
हाव। वा। हाव। वा। आहा।
सेपेरो झाड आपले महाराष्ट्रेम छेनी, कदाचित एखादी भागेम विय।
वा, वा।
का छेनी?
हा।
ये वस्तू सारे कोण केवू ठिकाण थंडो लागच।
वा।
जे महाग मोलेर वस्तू छ, वातावरण थंडो लागच।
हा।
ये आवच जम्मू काश्मीर, मनाली, उटी, म्हैसूर, झारखंड, एवढी आवच आपले साम आयनी का आपले साम वातावरण जेची गरम छ।
वा। वा। हा। शाबास।
थंडो छेनी।
हा।
सेवा भाया जन्मेन आये सार, वातावरण घरेम थंडो लागच।
हा। वा।
याडीर विचार, बापेर विचार थंडे लागच। जना जुने लोक आशीर्वाद देते ते।
वा।
तारो ताळो शिळो कर।
शाबास।
पण आपलो ताळो जे छ, ई ताळो कोण के मोटरेन गरम हेरोच।
वा, वा, वा।
गरम हेरोच।
हा।
थंडो छेनी।
हा।
कारण सेवा भायान विनंती छ।
वा।
करतानी के आदिमाया शक्ती किदी र युक्ती।
हा।
भीमा नायकेर देखतानी भक्ती। आदिमाया शक्ती किदी र युक्ती। भीमा नायकेर देखतानी भक्ती। सती देवीन बलारी, छोरी बनाई मेलारी।
और विचारधारा देखन।
वा।
केर सेवा भायार कोनी, भीमा नायकेर।
हा। वा, वा।
तप, याडी धरमणीरो जप।
वा।
हे दोई वात विचार देखतानी साधारण आपण महाभारत देखे।
हा।
अर्जुनेर छोरा अभिमन्यु मरगो।
वा।
ओने काही योद्धा मारनाके।
हाव।
केमाई चक्रव्यूह माई।
शाबास।
पवन गरमी फुटी कोनी।
आहा।
पाची पांडवेन गरमी फुटी कोनी।
आहा।
रामेर भाई लक्ष्मण बाण लागोन गरमी फुटी कोनी।
आहा।
पण भीमा नायकेर तप देखतानी, याडी धरमणी जप देखन, तो याडी मर्यामान गरमी फुटच।
वा। वा। शाबास।
साती देवीन बलावचन गरमीर कोनी काही मेला वचन मेलार कोनी गोळी बणातानी भीमा नायकेन दच।
वा।
जे ओर शक्ती कशेक वर तप कशेक वी।
हाव नी।
आदिमाया शक्ती किदी युक्ती।
वा।
अन भीमा नायकेर देखतानी भक्ती।
वा।
साती देवीन बलारी।
वा।
गोळी बणाई मेलारी।
भूमी सेवा लल्लारी गोते मेलारी।
तू देवची राधी अनादी। अन पोरार माई तार बंदी समाधी। तू देवची आदी अनादी। पोरार माई तार बंदी समाधी। वाशिम जिल्हारी, वाशिम जिल्हारी। अविनाश महाराज भजनी मंडळ कृष्णा ए मंडळातर्फे 21 रुपया करताय।
हा।
भगवान सेवाभाया आज एक काले रोचेनी।
वा।
भाया तू देवची आदी अनादी।
वा।
अन पोरार माई तार
बंदी समाधी।
धन्य ये वाशिम जिल्हारी।
वा।
धन्य वाशिम जिल्हा
री, भूमी सेवा लल्लारी गोते मेलारी।
करणे विषय पर्या हमारो बंधु अविनाश महाराज, हरिभक्त परायण अविनाश महाराज हेंदूर सामुती झिलकरी जोडीन 101 रुपया दे धन्यवाद। मारो भाई, मारो मोटो भाई हरिभक्त परायण सुखदेवजी महाराज हेंदुरे सामुती बक्षीस करन नाल हा सम्राट हमारो श्रावण सुतार हेंदून स्पेशल 25 रुपया दिनो, 25 मन दिनो। हा, सुखदेव महाराज यूट्यूब चॅनल, ए चॅनल सामुती 51 रुपया, धन्यवाद।
वा।
करतानी के भाया तू देवची आदी अनादी।
वा।
ए पोरार माई
तार बंदी समाधी।
धन्य ये वाशिम जिल्हारी।
वा।
धन्य अकोला जिल्हा।
अरे भूमी सेवा लल्लारी गोते मेलारी।
भाया जन्मेन आयो।
वा।
कर्नाटकेर माई।
वा।
कर्मभूमी अक्का भारतेर माई।
हाव।
ओर मृत्यू ठिकाण तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळे माई।
वा।
समाधी ओर पोरार माई।
वा।
पोरार तालुकार मंगरुळपीर, जिल्हा अकोलार।
वा।
1998 माई।
वा।
वाशिम हो।
शाबास।
धन्य वाशिम जिल्हारी।
वा।
धन्य अकोला जिल्हारी।
बेला रे सेवालाल गोते बेला रे।
ए रविदासेरी भाषा दास अनतर शरीरात मिटात प्यास रविदासेरी भाषा सुणार दास अनतर शरीरात मिटात प्यास पिली पिलारी काई पिली पिलारी।
गोते बेला रे गोते बेला रे सेवालाल गोते बेला रे।
करना बिताने गायो मारे विषय मरजालो छु. जय सेवालाल, जय सेवालाल.
एक बोल एक बोल.
अजय भाऊ बंडू चव्हाण हे बापूरो पोतो हेदूर सामुती 21 रुपया. धन्यवाद धन्यवाद. करतानी बोलेवा वक्ताचं टाइमच करतानी एक भजन बोलू तू.
बोल बोल.
वो एक एक बोलन बंद कर दिए तू बोल एक.
कारण जो जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची देहाचा पुतळा.
पुतळा. वा वा.
मनक्या जेच ते केना के जे मनक्या जीवमय जीवच प्रेमच जिवाळाचं ओताळीच मरगो मनक्या कार्यक्रम सरगो एरसार केना के नानक्या प्रेम जन्मे बराबर हो छोरा नाम काही पडो डॉक्टर लोक वनकच शिशु जन्मे बराबर अंश आखी वगाडेच बाळ ओन शिशु के अन घरे लोक काही के बाळ मनक्यार नाम दे कतराकच डॉक्टर के शिशु घरे लोक के बाळ बाळे नंतर कोई के छोरा पडगो किंवा रोयन लगो दोन के ताना नाम देख शिशु बाळ ताना काही लोक केन लगे छोरा छोरा नंतर वाया वेगो उनके माटीरो बेटा बेटार नंतर के श्रीमान श्री मनक्या देख पछ आचो कार्य की माननीय सन्मान મળો आणि आतराई कार्यक्रम जत्रा काही नाम पडे शिशु कंती तो श्रीमान येतानी आणि एके सेकंदे में मनक्यार नाम काही होत देख एमर जीव जायद जीव चलो गो तो हे मनक्यारो नाम से बदल गे बे आमदार खासदार जरी एके सेकंदे नाम पडो मर्दा
वा वा. सरगो. हा. शिशु. हाव. हाव. वा. बाळ. हाव. हा वा. बाळ. वा. हाव. वा. हाव. ना. वा वा. हाव. वा. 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 हाव. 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 हा. हा. काही. हाव. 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 वा.
काही पडो मर्दा आतरी इस्टेट कमाय पण सोबते मग आधो किलो सुतळी 3-4 एक वाशी आणि 150-200 रुपयार खरदा ज्यादाच बेमार पडगो आता न जमो वाशी मेन तुले जाव दोन मेघे सावंगी किंवा वर्धा तरी आपल्या आखीर हाटलो कोणी परदा हे सार मनक्यानं जीवन कळे सारी भजन कळे जाणू.
मर्दा. हाव. हा. वा. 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 मर्दा. वा वा.
भजनेम 4 घंटा बेसेपेक्षा 4 भजन जर मातेम बेसगे तो मनक्यार जीवन सफल छ.
हाव. शाबास. वा.
करता एक भजने चानस म्हणून वदरा बोलाव छो जे कोणा कोणा माया आवाज गो जगे मना आवाज गो जे कोणा कोणा ए जे कोणा
हा. आवाज गो जागे आवाज गो.
जेरो कोना कोनाम आवाज गो जगेम नावाज गो.
वा.
कुणशी क्षेत्रेम रेद मन क्या कती रेद नी और नाम छ.
हाव. हाव. वा.
एकांदी बाई, एकांदी बाई जर मुखडदमणी व्हिय, 100-150 बाहेर झुंड लेता निदान लाती काम करायला लाती बाहेर सुद्धा नाम छ.
हाव. हाव नी. वा. शाबास.
एखादी आचारीच और एंगळेर भाजी एक नंबर आचारी नाम छ.
हाव. नाम छ.
फक्त जेर कोना कोना आवाज गो होते ताणी ऊन आवाज गो.
हाव. वा वा वा.
कोण आवाज केना गोचू?
कोण?
भारतीय राष्ट्रपती अब्दुल कलाम. आपण जातेर छे धर्मेर छे नी पूर्ण मात्र ए भारतीय राष्ट्रपती अब्दुल कलाम, शास्त्रज्ञ बडो शोध काढो अनुबाम, नाने मोठे लोक करे सलाम.
भाई बोला.
मुस्लिम होतानी राम राम भारतीय राष्ट्रपती अब्दुल कलाम, शास्त्रज्ञ बडो शोध काढो अनुबाम, नाने मोठे लोक वन कर रे सलाम.
वा. वा. वा वा वा.
आज वो अनुबामेर शोधना लगाव तो भारतेवा આપણે चेनेर निन्न रेवाळा कना चायनावा पाकिस्तानीवा फुकण्या ये डर रेवाळा आपले वर कृपा आपले.
हाव. शाबास. वा. हाव.
मुस्लिम हेताई राम राम भजगोन जगेम कुणशे क्षेत्रेमचू कुणशे शिक्षणेर बाबे माई शास्त्रज्ञ र पण देशे रक्षण करे सार ऊ शोधलं काय.
नवाज गो. हा. कुणसे? वा. हाव. शाबास.
ऊच कोणी समाजेम जागेवाळा लोक बकमच, समाजेन जगायवाळा बकमच, बहुदूर नाम कमीच.
बकम. वा. हाव नी.
रामप्रेम 4 वाजता घड्याळे बाई सेल नरी तो घड्याळ जागे थांब जावच.
हाव. थांबच.
घड्याळ मोबाईल स्विच ऑफ हेगो तो ओवर टाइम खतम.
हाव. हाव.
पण घड्याळ छेनी चार्जिंग छेनी आसो ओर नामचं कुकडो 4 वाजताच बांगदचू दररोज ओन केर गरज छेनी.
वा. हाव नी. हा हा.
आपण तरी ड्युटी जर जाय रे कधी कामेन जर जाय रे आपण डोकरी किंवा दादा वटार दोन्ही पण कामेन जावाचं पण कुकड्यावर खानदाने माही कोईच के नाही उठ बातून बांग देवळाच करताय 4 वाजताच बांगदच.
हाव. हा वा. वा.
पण तरी बी केर सारं समाजन जगारोचू.
हाव. हाव नी.
कोण कुकडो सारी गामेवाल्यान जगारोच समाजन जगारोच.
कुकडो. वा. हाव.
पण मंगळवार जर आवगो तो शेर्यांग पामळो सोयन लागी तो शेर्यांग काटरेस केलं कुकडेन.
हाव. कुकडे न. वा.
जे समाजन जगावच शेर्यांग बलिदान होरोच करताई जागतेरो जगातेरो.
हाव. वा. हाव.
ऊच कोणी समाजन जगावा कोण छ?
शाबास. कोण?
प्रेमदास तुकाराम कवी बाबूलाल. हे समाजेमध्ये पत्रकार समाजन जगावाच. हे प्रेमदास तुकाराम कवी बाबूलाल अनिल भ्या काढो भरा क्लासिकल झालं ध्याने माईलेलं गीत प्रेमे ती गाल. हे गामो गाम.
प्रेमदास, तुकाराम, कवी बाबूलाल।
वा।
हिंदूर सरी कवी समाजेम काही जगेम छेनी।
वा।
काही भजन छ।
काही?
प्रेमदास महाराजेर विचारधारा।
हा।
आपणेम छेनी।
हा।
स्वर्गेम छ बोर विचारधारा।
वा।
जगेम।
छ।
बाबूलाल महाराजेर वसो कवी जन्मेन आणू कठीण छ।
हा।
एक एक कडीन आठ आठ नऊ नऊ कडी लगायवाळो।
हाव।
जोड अक्षर यमक न यमक एमच धमक।
वा।
अन धमक एक परतीच ओ कवित्वेर होत चमक।
शाबास।
मर्यामा, खरियामा, झोरियामा, धुरियामा, भुरियामा, सारी खानदानेन पुरण उरियामा।
<laughs>
हे शब्द जे छ, बाबूलाल महाराजेर।
वा। शाबास।
वसो कडी जायनी।
हा, हा।
वसल धज, तुकाराम महाराजे सरीक धज।
हा। हाव।
वन सोबत।
शाबास।
ऊ कवी समाजेर।
हाव।
अनिल भ्यार कडी।
हाव।
भजन, कवित्व, वन सोबत।
हाव। हाव।
सुखदेव भ्यार, भजन।
हाव। हाव।
अरे जना सेर्यांग सीडी निकळी, सीडी फक्त सुखदेव भ्यार निकळी, तू चिल्या बाळेर।
हाव।
जना विशेष वाटी कुकण काही बोलत भा।
सारी लोक रो करो, कॅसेट सांभळ सांभळ।
हावनी।
हाव।
वो विचार कर, ई विचार कर जाव, सुखदेव भ्यान आपण देख्या करन आपण आवडा भाग्य, की देखरेचा बोलरेचा भ्या करन केरे तेरे पिछा भाग्य काहीच हे कवीच।
वा। हा। वा।
कवित्व ते खेंदूर भ्या।
हा वा।
एक माहूर तालुकारो महाराज चौ, बदुसिंग महाराज भजन र।
हा।
लडी लडी तो शेत गावच।
वा।
कुण गाय लडान।
वा।
अंधारेरो चांदणेरो रिसाळो किडा खागे।
लकडान।
अन मोठे मोठे झाडेर पान गळगे।
शाबास।
अंधारे अन चांदणे रिसाळो म्हणजे अंधारेम जर लकडा तोडे आपण, अमावस्यार माई, ओन कीड लागेनी।
हाव। हाव। हा।
अन पौर्णिमाम तोडे तो भिरुळ लागच, कीड लागच।
वा।
वो आवडा कवी साने गुरुजीर कविता फेल।
फेल।
बहिणाबाई चौधरी कविता फेल, ए महाराज चातेरोस किशन महाराज।
हाव।
कोल्हापूर गीत छ।
वा।
ताकद आय तोन खाये प, सोरमळीय गीत गाये प।
वा।
आंकर दर्शन पचवीय परसन चालन तीरथ सपनो आय तोन धोये कपडा हे कडीच।
जाये प। सोये प। धोये प। वा।
हे अर्थ छे भजन छ।
हाव।
उच कोनी?
हाव।
राम खादो रामेर फळेन।
वा।
हनुमान खादो लक्ष्मण बचगो भावे प 14 वर्ष।
नारळेन। वा।
ई कवित्व मार समाजेर।
शाबास।
बहिणाबाई चौधरी कविता पण हे भजन छेनी।
फेल। वा।
हे भजन छेनी।
हा, हा।
ई नंगारा छ।
हाव।
नंगारा पहिले वाजतो तो गोरमाटीर माई।
वा।
ओर नाम र काई र? नंगारा नाम काई र? जुनो, जुनो नंगारा। ओन केते जुनो भजन।
वा।
हा? हा, वो नंगारान कोण के धुमेर नंगारा।
हा।
वो नंगारान कोण के पाली लोखंडेर।
हाव।
पाली लोखंडेर।
वा।
कातडो हालियारो।
वा।
पण बोल्यावा भेजो मनक्यारो र।
शाबास।
पाली लोखंडेर।
हाव।
कातडो हालियारो।
वा।
अन बोलेवाळो आणि सांभळेवाळो भेजो मनक्यारो। आब कोण के पाली, स्टीलेर छ।
हा। वा।
ये नंगारान।
हाव।
पाली स्टीलेर छ, कातडो छेळीर छ।
वा।
पण भेजो हाल्यार वेगो।
शाबास।
सांभळेन तयार छेनी।
हा, हा।
आता भजन जरी विद्वानेर बोलते भी, हा, तारी काई जमो कोनी, हुग्गो गणित।
वा। हाव।
काई?
हुग्गो।
से हुक वाक वेरोच।
हाव।
ई छेनी। पहिले छोरा जन्मेन आयो तो लोक बम देते ते।
वा।
कना?
पहिले।
4 वाजता, 5 वाजता उठ जाऊन बम देते ते तांडे माई।
हाव।
आ बम देरेच काई?
अब 30 साल वेगे म देखरो छु।
हा।
बम कती वाजरे कोनी।
हा।
पहिले छोरा जन्मेन आयो तो लोक बम देते ते।
वा।
आबई छोरा जन्मेन आरो छ, बम देरे कोनी।
हा।
बम पिरेच न बम परारेच।
हानुच काई फरक?
येती ही बदल पडरो छ।
वा।
वो ना नंगारान धक्को जरी लागो तो आपण हानु धोकते ते।
हा।
वाजाने थाळीन धक्को लागो हानु धोकते ते।
हा।
पण ढोलकीर छाती पग देन श्रावण सुतार भजन गारो, सेवा भाया आवाळ छ काई। ही विचारधारा फरक आपणे आपणे विचार बदल गे।
बदल गो, आपलो विचार बदल गो। वा।
करताय के आ भजन छेनी भ्या।
हा।
भजनेर आब तमासो वेगो।
वा।
किमती मनक्यार धूड धमासो वेगो।
शाबास।
करताय आ भजन छेनी।
हा।
भजन रेगे बाई आवगी मुकाबला वाळी। हे खरे भजन छेनी।
हा।
हे भजन रेगे बाई आवगी मुकाबला वाळी।
हा।
भरी सभा माई देरी महाराज येऊन गाळी। हा मेले सांभळे वा वधारे टाळी। रवी भजन रेगे बाई आवगी मुकाबला वाळी।
वा।
भरी सभा माई देरी महाराज येऊन गाळी।
वा।
अरे हाम वेंडे सांभळे वा वजारेचा टाळी।
वा।
काई सेवा भाया आवच।
आई नी।
करताई सेवा भायान केरो, सेवा भाया।
हा।
जन्मेन आईस तो आब मत आ।
हा।
कमीत कमी 20 एक साल तो आयसच मत।
का?
आयस मत, बाकी सेबला ते सेवा भाया आजो।
हा।
म तो कूचू आयस मत।
का?
सेवा भाया जन्मेन जरी आवगो।
हा वा।
आवगो।
हा।
तो तार भाई सरीक हापा सरीक छेनी।
शाबास।
बदू सरीक छेनी, पुरा सरीक छेनी।
छेनी। वा।
कहा छेनी?
हा।
अरे तम 13 लोक आणि 1 लाख लोकसंख्या वो भम्या लारच।
हा। शाबास।
आणि 13 लोक सेवा भाया अतराज कोई मारेर छे, काटेर छ।
हा।
13 भाई विचार कोनी किदे, उडीस नाक दिने रणे माई।
वा।
मुंडी तोडन लाय।
हा।
13 लोक 1 लाख ती लढली ते।
शाबास।
आबेर सेवाभाया जन्मेन जरी आवगो, आणि केना को, अरे हेनुन कोण की आपण काटेर सांगे वाळे मारेर छ।
हा। हा।
हेच के दोई भाई सल्ला करी, आबेर हापान पुरा सल्ला के, पुरा भ्या।
हा।
सेवाभायान 1 कोटी देना काई को आंगे वाळो।
शाबास।
ई शंका करेवा ज्यादा लोक वेगे, ई शंका ती लंका लागेवा छ।
वा, वा। वा।
आणि जन्मेन जरी आवगो, तो भाईर विरोधेम भाई फारम भरेवा औलाद छ। करताय सेवाभाया आयस मत, अतरा बोलता मारे विजन मरजालो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।
माई मागे दिले जो बापू। हा।